हेरवाडच्या माळी समाजाचा आदर्श घेण्यासारखा: आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. हेरवाड गावचा आदर्श सद्य परिस्थितीमध्ये सर्वांनी घेण्यासारखा आहे. माळी समाजातील विधवा महिलांना पंचवीस हजाराचे अर्थसहाय्य, मुलगी जन्माला आल्यास पाच हजार आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माळी समाजाने राबवलेला नेत्रदानाचा उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे. हे उपक्रम राबवून या समाजाने शिरोळ तालुक्यात आदर्श निर्माण केला आहे, असे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. हेरवाड येथे माळी समाजाच्या वतीने संत सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात आमदार यड्रावकर बोलत होते. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर पुढे म्हणाले, आपली व आपल्या समाजाची प्रगती करायची असेल तर वेगवेगळे उपक्रम राबवून इतरांच्या पुढे आपल्या समाजाचा आदर्श कसा निर्माण होईल यासाठी हेरवाड येथील माळी समाज कार्य करीत आहे. संत सावतामाळी यांच्या विचारांचा वारसा हा समाज पुढे नेत आहे. या समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मी नेहमी अग्रेसर असेन, असे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी हवप लाला महाराज, सरपंच सौरेखा जाधव, दिलीप पाटील, माळी समाजाचे अध्यक्ष सुनील माळी, ग्रामपंचायत सदस्य हयाचांद जमादार, विजयमाला पाटील, चंद्रकला पाटील, अर्जुन जाधव यांच्यासह पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य व समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.